जय शिवराय मित्रांनो, मी अमर धुमक. तुम्हाला तर माहितच आहे, आता OTPने PM किसानची KYC बंद झालेली आहे. फक्त आपल्याला CSC सेंटरवरती जाऊनच KYC करावं लागत आहे. तर मित्रांनो, आज आपल्यासाठी एक नवीन अपडेट घेऊन आलेले आहे. आपण घरी बसल्या सुद्धा आपल्या मोबाईलमधून PM किसानची KYC करू शकता. चला, कशी ती मित्रांनो आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. पण सर्वप्रथम आपण या चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे असेच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत लवकरात लवकर मिळून जातील. चला तर मित्रांनो, व्हिडिओला चालू करू. तर सर्वप्रथम आपण प्ले स्टोअरवरती जावा. प्ले स्टोअरवरती गेल्याच्या नंतर आपण सर्चमध्ये face RD, Aadhaar face RD. तर मित्रांनो, फेस RD एक नंबरला आपल्याला ॲप्लिकेशन देते आणि आधार फेस RD माझ्यात इन्स्टॉल असल्यामुळे अनइन्स्टॉलचं ऑप्शन येत आहे. तुम्ही इन्स्टॉल करून घ्या आणि बॅकला या. बॅकला आल्याच्या नंतर pm kisan हे ॲप्लिकेशन सर्च करा आणि आपल्याला असा त्याचाच लोगो दिसेल. माझ्या मोबाईलमध्ये ऑलरेडी इन्स्टॉल असल्यामुळे मला इन्स्टॉलचे ऑप्शन नाही. आपण ते इन्स्टॉल करून घ्या आणि ओपन करा. ओपन केल्याच्या नंतर ज्या ज्या शेतकऱ्याची ओपन केल्याच्या नंतर ज्या शेतकऱ्याची KYC करायची असेल त्या शेतकऱ्याचा मोबाईल पंजीकृत नसल्यामुळे, KYC नसल्यामुळे लॉग इन होणार नाही. तर ज्या शेतकऱ्याची आधी KYC केलेली आहे ती आपण पहिल्यांदा सर्वप्रथम लॉग इन करून घ्या. इथे बेनिफिशरी या ऑप्शनला क्लिक करा. नंतर ज्या शेतकऱ्याची KYC झाली आहे त्यांचा आधार नंबर टाकून घ्या. आधार नंबर टाकल्याच्या नंतर गेट OTP ऑप्शनला क्लिक करा. जो आपल्याला आधारला लिंक असेल किंवा PM किसानला लिंक असेल तो OTP इथे टाकून घ्या. OTP टाकल्याच्या नंतर लॉग इन या ऑप्शनला क्लिक करा. तर मित्रांनो, आपल्यासमोर असा डॅशबोर्ड ओपन होईल. तर आपण डॅशबोर्ड यावर क्लिक केल्याच्या नंतर आपण ज्या शेतकऱ्याचं लॉग इन केलेलं आहे त्यांचा सर्व डाटा आपल्याला पूर्ण दिसणार आहे. यामध्ये land seeding, Aadhaar KYC, bank account status, eKYC status आणि पूर्ण नाव, registration ID, mobile number, date of birth, address. तर मित्रांनो, आपल्याला ज्या शेतकऱ्याची KYC करायची असेल eKYC for other beneficiary ऑप्शनला क्लिक करा. क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला इथे एंट्रीवर आधार नंबर ऑप्शन येईल. तर मित्रांनो, इतर आपल्याला ज्या शेतकऱ्याची KYC करायची असेल त्यांचा आधार नंबर टाकून घ्या.
तर मित्रांनो, या ॲपला सिक्युरिटी रिझन असल्यामुळे काही पूर्ण रेकॉर्डिंग होत नाही. तर मित्रांनो, आधार नंबर टाकल्याच्या नंतर आपल्याला I agree बटनावर क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला पुढून येत आहे. तर आपल्याला इथे एक सहा अंकी पिन सेट करायचा आहे. 6 अंकी पिन सेट केल्याच्या नंतर आपल्याला I agree या ऑप्शनला क्लिक करा आणि स्कॅन फेस RD या ऑप्शनला क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला फेस आहे स्कॅन करून घ्या. तर कॅमेऱ्याच्या समोर बरोबर चेहरा धरा आणि डोळे ब्लिंक करा, म्हणजे डोळे फक्त चालू बंद करा फास्टमध्ये. चालू बंद केल्याच्या नंतर सक्सेसफुली असा आपल्याला लगेच मेसेज येऊन जाईल स्क्रीनवर. तर मित्रांनो, सक्सेसफुली झालेला आहे आपले KYC आणि सक्सेसफुल झाल्याच्या नंतर आपल्याला एक स्क्रीनवर असा पॉपअप दिसेल. तर आपली KYC confirm झालेली आहे. तर मित्रांनो, ही आपल्याला फक्त 24 तासाच्या नंतर परत याच ऍप्लिकेशनमध्ये स्वतः लॉग इन करून चेक करून घ्या. आपली KYC done असा ऑप्शन दिसेल आपल्याला. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढीच महत्त्वाची माहिती होती. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व आपल्या मित्रांना अशीच माहिती शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.